सबस्क्राईब करा maitri for technic चॅनलला आणि बाजूला असलेल्या बेल आयकॉनवरती क्लिक करा नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी.
नमस्कार मित्रांनो, मी santosh terse. आपण पाहतात Maitri for technic YouTube channel. मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही पाहू शकता की हे जे gazette आहे हे शासनाने प्रसिद्ध केलेलं आहे आणि याची तारीख देखील तुम्ही पाहू शकता की तीस तारीख आहे जानेवारीची. या दिवशी ही अधिसूचना काढण्यात आलेली आहे. आता हे जे आहे ते या ठिकाणी संक्षिप्त नाव किंवा प्रारंभ हे पाहू शकता तुम्ही. या नियमास महाराष्ट्र नागरी सेवा सुधारित वेतन नियम दोन हजार एकोणीस असे संबोधण्यात येईल. ते दिनांक एक जानेवारी दोन हजार सोळापासून अंमलात आले आहे असे मानण्यात येईल. म्हणजे मित्रांनो, हे जे आपल्याला सातवा वेतन आयोग जो आहे तो एक जानेवारी दोन हजार सोळापासून लागू झालेला आहे, त्या संदर्भात आहे ते. आणि हे नियम लागू होणाऱ्या शासकीय कर्मचाऱ्यांचे प्रवर्ग या ठिकाणी दिलेले आहेत. हे संपूर्ण वाचणं शक्य होणार नाही कारण तीनशे बत्तीस पानांचं आहे, त्यामुळे फक्त मी तुम्हाला इथे माहिती सांगतोय. आणि तुम्हाला जर हे gazette हवं असेल म्हणजे वाचण्यासाठी तर मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये याची लिंक देतो, त्या ठिकाणी तुम्ही ते डाउनलोड करा आणि घेऊन ते वाचू शकता. ठीक आहे. त्यानंतर इथे काही कोणाला लागू होणार किंवा कोणाला नाही ते पण इथे दिलेलं आहे. संदर्भात दुसरा अर्थ अपेक्षित नसेल तर या नियमात असे काही जोडपत्र वगैरे दिलेले आहेत. खाली जे काही त्याची उदाहरणं दिलेली आहेत किंवा जोडपत्र आपल्याला जे भरून द्यायचे आहेत ते देखील या ठिकाणी सगळे दिलेले आहेत. आपण थोडक्यात पाहूया कारण संपूर्ण वाचणे या ठिकाणी शक्य होणार नाही आहे. ठीक आहे, फारच मोठा व्हिडिओ होऊ शकतो. तर या ठिकाणी तुम्ही हे सगळं पाहू शकता. या ठिकाणी एक उदाहरण दिलेलं आहे कशा प्रकारे वेतन जे आहे वेतन निश्चिती ती केली जाणार आहे, हे एक उदाहरण आहे. त्यानंतर हे दुसरे एक उदाहरण आहे. वेतन बँड बँड जे दिलेले आहेत किती आहे पी बी नऊ हजार तीनशे ते चौतीस हजार आठशे, त्याचा किती पगार होऊ शकतो त्या प्रकारे. ठीक आहे, अशा प्रकारे वेगवेगळ्या वेतन बँड जे आहेत त्यांचे या ठिकाणी उदाहरणं दिलेली आहेत. आणि सगळ्यात शेवटी जर पाहिलं आपण तर काही या ठिकाणी फॉर्म देखील दिलेले आहेत जे आपल्याला भरून द्यावे लागणार आहेत. जोडपत्र आहेत त्याच्यासोबत या ठिकाणी हे काही जोडपत्र आहे हे भरून द्यावे लागणार आहेत, वचनपत्र आहे, अशा काही गोष्टी आहेत त्या यामध्ये दिलेल्या आहेत. तर मित्रांनो, आपल्या लक्षात आलं असेल की अधिसूचना जी येणार होती ती एकोणतीस तारखेला म्हटलेलं होतं, परंतु तीस तारखेला ती अधिसूचना आलेली आहे. त्यानुसार आता या जो पगार निघणार आहे तो निश्चितच फेब्रुवारीचा पगार मार्चमध्ये निघणार एवढं निश्चित झालेलं आहे. तर बस आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत मस्त राहा, आनंदी राहा. Good bye and take care.